दोनोळीच्या पूर्वा पाराज हिने लावला झेंडा, आयटीएसई परीक्षेत घवघवीत यश. दानोळीची शाळा जिल्ह्यात नंबर वन. दानोळी नेहमी शैक्षणिक क्षेत्रात सर्वात पुढे राहण्यासाठी चढाओढ करत असते. याचा प्रत्यय आयटीएसई या परीक्षेतही दिसून आला. कुमार विद्या मंदिरची शाळा नंबर दोन मधील विद्यार्थिनी गुणवत्ता यादीत गेलीच, शिवाय शंभर टक्के निकाल या शाळेचा लागला. या परीक्षेत पूर्वाला शंभर पैकी अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले. तर याच शाळेतील तिसरीच्या वर्गातील प्रियांका वाळकुंजे हिने तीनशे पैकी एकशे अठ्ठ्याण्णव गुण मिळवून केंद्रात दुसरा क्रमांक पटकावला. चौथीच्या पार्थ कदमने तीनशे पैकी दोनशे चव्वेचाळीस गुण मिळवले आणि तोही यशाचा मानकरी बनला.
माझे नाव पूर्वा संतोष पाराज. शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर दानोळी, शाळा नंबर दोन. मी इयत्ता दुसरीत असून I T S परीक्षेत जिल्ह्यात शंभरपैकी अठ्ठ्याण्णव मार्क मिळाले आहे. मा- माझा जिल्ह्यात पहिला नंबर आला आहे. माझे मार्ग या माझे मार्गदर्शक पाटील मॅड पाटील मॅडमांचे मार्गदर्शक लाभले आहे.
माझे नाव प्रियंका भाऊसो वाळकुंजे. शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर दानोळी, शाळा नंबर दोन. मला I T S परीक्षेत एकशे अठ्ठ्याण्णव मार्क पडले आहे आणि केंद्रात दुसरा नंबर आलेला आहे. माझे मार्गदर्शक माझ्या वर्ग शिक्षिका काकडे मॅडम यांनी मला प्रोत्साहन दिले आहे.
माझे नाव पार्थ संताजी कदम. शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर दानोळी, शाळा नंबर दोन. मी इयत्ता पाचवीत शिकत असून इ मला इयत्ता चौथीमध्ये I T S परीक्षेत तीनशेपैकी दोनशे चव्वेचाळीस मार्क प पड पडून माझा चौ केंद्रात चौथा नं क्रमांक आलेला आहे. माझ्या मा यशा मागे म केकले मॅडम आहेत. मला केकले मॅडमांनी मला मार्गदर्शन दिले, प्रोत्साहन केलं, उत्साह दिले व शिक्षणही खूप चांगले दिले. धन्यवाद.
या शाळेतील सर्व शिक्षक सर्व मुलांकडून वैयक्तिक तयारी करून घेतात आणि सध्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागल्यानंतर शिक्षिका काकडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पाहुयात काय म्हणतात काकडे मॅडम.
कुमार विद्या मंदिर दानोळी नंबर दोन या शाळेमध्ये गतवर्षी I T S C या परीक्षेमध्ये एकूण चोपन्न मुली बसली होती. त्यापैकी चोपन्नच्या चोपन्न म्हणजे शंभर टक्के निकाल आमचा लागलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये पूर्वा पाराज ही मुलगी प्रथम क्रमांकाने पास झालेली आहे आणि याबद्दल आमच्या स आमच्या शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे आणि असेच सहकार्य आणि यश आमच्या शाळेला नियमितपणे सर्वांचे लाभो अशी मी माझ्यातर्फे म्हणजे एक प्रकारचं हे सांगते. आणि माझ्या शाळेचे हे जे यश आहे ह्या यशामध्ये आम्हाला ज्या ज्या घटकांचं सहकार्य लाभलं त्या सर्वांचं मनापासून आभार.
त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने यश प्राप्त केले आहे. त्यांच्याही प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी अभय वाळकुंजे यांनी घेतल्या. पाहुयात काय म्हणतात हे विद्यार्थी.
नाव विरांगणी महावीर नेचकर, शाळेचं नाव कुमार विद्या मंदिर दानोळी, शाळा नंबर दोन. मला I T S परीक्षेत तीनशे पैकी एकशे अडुसष्ट मार्क मिळालेले आहेत. नाव श्रुती सुदर्शन पाटील. मला I T S परीक्षेत शंभरपैकी नव्वद गुण मिळालेले आहेत. माझे नाव विद्याश्री विष्णू सुतार. शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर दानोळी, शाळा नंबर दोन. माझा I T S परीक्षे मला I T S परीक्षेत एकशे पन्नास मार्क गुण मिळाले आहेत.
आपण आत्ताच बघितलं, या चिमुरड्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. जिद्द आणि चिकाटी या जोरावर त्यांनी यशाचे शिखर गाठले आहे. त्यांना Lata Patil, Magdum sir, Kakade madam, Kekle madam, Patil sir यांचे मोलाचे योगदान लाभले असल्याचे या विद्यार्थ्यांनी सांगितले. तर आपण पाहूयात या शाळेच्या मुख्याध्यापिका लता पाटील काय म्हणतात.
नमस्कार, सौ लता दत्तात्रय पाटील, कुमार दानोळी नम शाळा नंबर दोन या शाळेची मी मुख्याध्यापिका असून माझ्या शाळेमध्ये पहिली ते चौथीचे वर्ग भरतात. संयुक्त वर्ग भरत असल्यामुळे या शाळेमध्ये एक उत्तम भरारी घेण्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये माझ्या शाळेतील बावन्न विद्यार्थी I T S C परीक्षेमध्ये चांगल्या मार्कानं पास झालेले आहेत. त्याचबरोबर इयत्ता पहिलीमधील पूर्वा पराज ही मुलगी जिल्ह्यामध्ये प्रथम आलेली आहे. तिचं सगळीकडे कौतुक होत आहे. त्याचबरोबर दुसरी, चौथी या वर्गातील विद्यार्थी अशाच पद्धतीनं उत्तीर्ण झालेले आहेत. वृत्तीमध्ये या शाळेचे याच्या अगोदरसुद्धा अशीच जिल्हा मा प्राथमिक शिष्यवृत्तीमध्ये मुलं आलेले आहेत. आमची शाळेमधले सर्व शिक्षक अत्यंत कामसू आणि जिज्ञासू आहेत, काम चांगलं करतात.
दानोळीतल्या विद्यार्थ्यांनी यश मिळवल्यानंतर तोंड भरून त्यांचं कौतुक तालुक्यातून होत आहे. हा आदर्श खिद्रापूरपर्यंत सर्व शाळांनी घेतला तर शिक्षकांबद्दल आपुलकी वाढेल. महानकार्य न्यूजसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.